सीता मोटर्स, आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामं काळजीपूर्वक आणि योग्य दरामध्ये केली जातील. तत्पर आणि चोवीस तास ब्रेकडाऊन सुविधा उपलब्ध. सीता मोटर्स. आमचा पत्ता जुना चांडोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट. एक फेब्रुवारी रोजी मंचर इथे महाविकास आघाडीच्या वतीनं आमदार रोहित पवार यांच्यावरती राजकीय सूडभावनेनं सरकारच्या वतीनं करण्यात येणाऱ्या ईडी चौकशी आणि कारवाईचा निषेध व्यक्त करण्यासाठी तसेच शेतकऱ्यांच्या प्रश्नांबाबत घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी कार्यकर्त्यांच्या वतीनं सरकारच्या निषेधार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ही निषेध रॅली मंचरमधील पिंपळगाव फाटापासनं हिची सुरुवात झाली आणि त्यानंतर शिवाजी चौक, लक्ष्मी रोडवरनं कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरमधनं प्रांत अधिकारी कार्यालयावरती मोर्चा जाऊन धडकला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे ग्रामीणचे कार्याध्यक्ष देवदत्त निकम, शिवसेना तालुका अध्यक्ष दिलीप पवळे, शिवसेना जिल्हा संघटक राजाराम बानखिले तसेच काँग्रेसचे नेते राजू भेंडे यांनी आपले मनोगत व्यक्त केली आहेत. प्रास्ताविक सामाजिक कार्यकर्ते विनायक लोंढे यांनी केलंय. मनोगत झाल्यानंतर प्रांताधिकारी सहाय्यक मुंडे यांना विविध मागण्यांच्या संदर्भात निवेदन देण्यात आलंय. सदर आंदोलन मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्ह्याचे सदर आंदोलन मोर्चाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष बाळासाहेब बानखिले, राष्ट्रवादी काँग्रेस आंबेगावचे तालुकाध्यक्ष धोंडीभाऊ भोर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष डॉक्टर हरीश खामकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक कार्याध्यक्ष गणेश यादव, मंचर शहरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे, उद्योजक दादाभाऊ थोरात, शिवसेना शहर प्रमुख विकास जाधव, राष्ट्रवादी काँग्रेसचे आंबेगाव तालुका कार्याध्यक्ष पुरुषोत्तम फदाले, आदिवासी सेल अध्यक्ष सोमनाथ गेंजे, बागडीचे सरपंच गोपाळ गवारी, उद्योजक दिलीप थोरात, सामाजिक कार्यकर्ते विकास गाढवे, मंगेश वाघ, उद्योजक विशाल वाबळे, संजय बडेकर, कुंडलिक लोखंडे, डॉक्टर दत्ता विश्वासराव, बाजीराव अजाब, बाळासाहेब अजाब, विशाल भोर तसेच शिवसेना शाखाप्रमुख चंद्रकांत भोर, बाबाजी भोर, किरण आगळे, राहुल बोंबे, गणेश म्हस्के, शंकर शिंगाडे, सरपंच महेंद्र तळेकर, निलेश भोर, गोपीनाथ भोर, नितीन चासकर, कुणाल बानखिले, प्रतीक थोरात, हरीश थोरात, स्वप्नील बांगर आणि शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्यांची त्या ठिकाणी पूर्णपणे कॅमेरा चौकशी झालेली आहे. त्यांनी स्पष्टपणानं सांगितलंय का ही राष्ट्रवादी फोडण्यामागे, आमदारांना सगळ्यांना अंधारात ठेवण्यामागे आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार सन्माननीय दिलीपराव वळसे पाटील, छगन भुजबळ आणि सुनील तटकरे या तिघांचा हात आहे. आता आपली जबाबदारी आहे कारण तालुक्याच्या घराघरामध्ये जाऊन खऱ्या अर्थानं पवार साहेबांचा विश्वासघात अजितदादांनी नाही तर वळसे पाटलांनी केलेला आहे, हे तुम्हाला आता घराघरात जाऊन सांगावं लागणार आहे. याचं काम आपण करायचं आहे. ती क्लिप आहे ती सगळ्यांनी प्रत्येकापर्यंत कशी पोहोचेल, सामान्य नागरिकांपर्यंत, तेवढी खबरदारी घ्या. निवेदन देण्यासाठी जो काय हा मोर्चा या ठिकाणी आणलेला आहे त्या मोर्चाचा मुख्य विषय या भारत सरकारने, मोदी सरकारनं गेली दहा वर्ष, आत्ताच राजू भेंडे यांनी सांगितलं की या देशामध्ये ज्या पद्धतीनं कारभार चालवलेला आहे, अक्षरशः लोकशाही उद्ध्वस्त करून हुकुमशाहीच्या दिशेनं या देशाची वाटचाल सुरू झालेली आहे. म्हणून आता या हुकुमशाहीच्या विरोधात आपण सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी घराघरात जाऊन सामान्य जनतेला जागं करणं गरजेचं आहे. प्रत्येक आघाड्यांवरती पाहिलं, शेतकरी सुखी नाहीये, कामगार सुखी नाहीये, महिला वर्ग सुखी नाहीये. आमच्या माता भगिनी ज्या वेळेस बाजारात जातात त्यावेळेस त्यांना महागाईला अगदी शेतमालांपासून तर कुठल्याही किराणा मालापर्यंत प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाईला तोंड द्यावं लागतंय. म्हणजे प्रत्येक आत्मा जो आहे तो दुःखी आत्मा आहे. म्हणून या सरकारनं आता कुठंतरी आपला पापाचा घडा भरलेला आहे. विरोधी पक्ष जनता डोक्यावर घेऊन नाचायला लागलेली आहे. विरोधकांच्या बद्दल जनतेच्या मनामध्ये सहानुभूती आहे, चांगलं वातावरण आहे. हे पाहिल्यामुळे आपण पाहतो अलीकडच्या कालखंडामध्ये जेवढ्या केंद्र शासनाच्या संस्था आहेत, सरकारी कार्यालय आहेत, मग ईडी पासनं तर फार सीबीआय पर्यंत सगळ्या संस्थांचा अतिरेक केलेला आहे, अतिरिक्त वापर केलेला आहे. जो नेता विरोधी पक्षामध्ये आवाज उठवतो, जनतेपर्यंत पोहोचतो, समाजाचं नेतृत्व करतो, त्या नेत्याच्या चौकशा लावायच्या, मग त्या ईडीच्या असतील, सीबीआयच्या असतील, इन्कम टॅक्सच्या, सेल टॅक्सच्या, सगळ्या या संस्थांना हाताशी धरून या सरकारनं केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरामध्ये सगळा विरोधी पक्ष नामवारण करण्याचं काम चालवलेलं आहे. पण बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेवढं मोदी आणि त्याचं सरकार, त्याचे पदाधिकारी, त्याचे मंत्री आपल्या पक्षातल्या नेत्यांना त्रास देतील तेवढा तुमचा पक्ष मजबूत होणार आहे.
अमोल जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव.